भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे म्हात्रे यांनी आज बदलापूर रेल्वे स्टेशनला भेट देत पाहणी करत प्रवाशांशी संवाद साधला यावेळी रेल्वे बद्दलच्या समस्या देखील त्यांनी जाणून घेतल्या अपूर्ण असलेल्या होम प्लॅटफॉर्मच्या संदर्भात रेल्वे अभियंते व रेल्वे प्रशासनाला प्रश्न विचारला तसेच प्लॅटफॉर्मवर शेड नसल्याने प्रवाशांना भिजतच प्रवास करावा लागतोय या संदर्भात देखील लवकरच शेडचे काम पूर्ण करावे असे सूचित केले सोबतच प्रसाधन गृह कमी असल्याने महिलांना मोठा त्रास सहन करावा लागतोय त्यासाठी अतिरिक्त प्रसाधन गृहाची निर्मिती करावी अशी देखील विनंती खासदार बाळामा म्हात्रे यांनी केली मागच्या खासदारांची सवयच होती फक्त निवडणूक आली बघा आज ते दहा वर्ष सत्तेत होते दहा वर्ष सत्तेत असल्यानंतर या मतदारसंघात अशक्य असतं कुठलं काम असतं परंतु तुमची इच्छाशक्ती शक्ती असा तीन वर्ष केंद्रीय मंत्र के मंत्री झाल्यानंतर तुम्ही शेवटच्या क्षणाला अर्धवट उद्घाटन करता तुम्ही ज्या दिवशी खुर्चीवर बसला चला त्या वर्ष सत्तेत असताना तुम्ही नाही केलं पण कमीत कमी तीन वर्षापूर्वी केंद्रीय मंत्री झाल्यानंतर ती प्रोसेस केली असती हा किती दिवसाची प्रोसेजरचा विषय सांगा ना तुम्ही मला ही का वेळ येतो आपल्यावर आज मुरबाडसारख्या रेल्वेचं आहे पुन्हा एकदा जर दो तीन मार्च दोन हजार एकोणीस ला कबीर बटलाने उद्घाटन केलं की रेल्वे मंजूर झाली पुन्हा आता या निवडणुकीला पुन्हा सांगितलं की आता ती रेल्वे मंजूर झाली असं नाही हे खोटे आश्वासन देण्यापेक्षा प्रॅक्टिकली ते सगळे काय करू शकत होते परंतु त्यांची इच्छाशक्ती नव्हती सर्व पत्रकार बंधूंचे मी स्वागत करतोय आणि खास करून आमच्या रेल्वेचे सगळा स्टाफ प्रवासी संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते अनेक लोक अनेक नागरिक आपल्या आपल्या समस्या सांगण्यासाठी समजण्यासाठी आज इतर उपस्थित राहिले सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो निवडणुकीच्या अगोदर मी बदलापूर रेल्वे स्टेशनला आलो होतो मी ज्या प्लॅटफॉर्मची पाहणी केली होती आज ही त्या प्लॅटफॉर्मची अवस्था मला तशाच प्रकारे दिसली त्यावेळेस अधिकारी वर्गाने सांगितलं होतं की तीस मे पर्यंत त्याचं काम होईल परंतु कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही अधिकाऱ्यांशी त्याविषयी चर्चा केली येत्या वीस ते पंचवीस दिवसात पहिला टप्पा पूर्ण करून बाकी याच्यात जे काही तांत्रिक अडचणी आहेत त्याच्याविषयी देखील एक दोन दिवसात ते आपल्याला एक तारीख कळवतील आणि इथं अनेक महिलांचे देखील प्रश्न आहेत मागे मी जेव्हा आलो होतो अनेक महिलांनी सांगितलं होतं की खूप मोठ्या प्रमाणात महिला, महिला। तीस ते पस्तीस टक्के महिला या प्रवासी आहेत त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी कमीत कमी तात्पुरती डब्यांमध्ये तरी वाढ व्हावी आणि तशा प्रकारची चर्चा इथं झालेली आहे आणि मागचे तीन डबे म्हणजे ऑलरेडी तीन आहेत आता मागचे तीन पूर्ण केले तर पाच डबे बारामधून हे महिलांसाठी करण्याचं त्यांनी शब्द दिलेला आहे आणि दुसरी गोष्ट आहे जे ट्रेन फेरीचा विषय होता काही कारणास्तव ठाण्यावरून किंवा इतर कसारा मार्ग येणार कल्याणपर्यंत फेरी वाढवावी आणि ते शक्य असल्याचं परंतु ते त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करतील आणि त्याच्यावर देखील ठोस असा पर्याय काढतील अशा प्रकारचं आश्वासन अधिकारी वर्गाने दिलेला आहे त्यानंतर तेव्हाही प्लॅटफॉर्मवर फिरलो आजही फिरलो वॉशरूम मध्ये पण गेलो होतो इथली स्वच्छता पाहिजे खूप अस्वच्छ असं आहे अनेक वेळा अनेक भिकारी लोक किंवा गंधुडी लोक वगैरे बसलेले असतात जेणेकरून प्रवास करताना आमच्या महिला वर्गाला त्याचा खूप त्रास होत असतो आणि म्हणून ते देखील आज मी विनंती केली ते पुढच्या वेळेस मी न सांगता येणार आणि आपल्या सगळ्या पत्रकार बंधना मी नंतर भेटेल परंतु मी सगळे शूटिंग करून घेणार मला स्वच्छतेसाठी मी स्वतः आग्रही आहे तर आपल्याला देखील कल्पना आहे की या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे स्वतः स्वच्छतेसाठी खूप आग्रही आहेत अनेक वेळा वर्षातून ते कार्यक्रम राबवतात आणि इथली अवस्था पहिली खूप वाईट अवस्था आहे जे आपण जिन्यावरून चढलो लाद्यांची देखील अवस्था पाहिली त्या देखील खूप मोठ्या प्रमाणात तुटलेल्या आहेत <coughs> एकंदरीत <coughs> या सर्व गोष्टीची चर्चा करून संबंधित डिपार्टमेंटला एक, एक मी देखील लेखी पत्र देणार आहे आज सगळ्या अधिकारीवर अशी कशी चर्चा झाली परंतु या सगळ्या विषयांवर मी एक लेखी पत्र देखील देणार आहे परंतु स्वच्छतेच्या बाबतीत आणि जे काही भिकारी किंवा गर्दुं असतील या बाबतीत ते मी कधीही येऊन कधीही कॉम्प्रोमाइज करणार नाही आणि मी म्हणून विचारलं मॅडमना मॅडमनी सांगितलं स्टाफ अपुरा आहे चारचा त्यांना ते देखील विनंती केली तुम्ही ते स्टाफ वाढवण्यासाठी पुढे मागणी करा मीही प्रयत्न करेन त्यांचाही प्रयत्न असेल जेणेकरून स्वच्छता आपल्याला जास्त चांगल्या प्रकारे ठेवता येतील कल्याण कर्जाचा विषय झाला प्लॅटफॉर्मची उंची हा खूप एक तसं बघायला गेलं तर विचित्र विषय आहे माझ्या दृष्टीने विचित्र काय आहे तर आपण जेव्हा प्लॅटफॉर्म बनवतो ती हायर त्या डिपार्टमेंट ची इंजिनियर असेल किंवा इतर काही स्टाफ असेल हे हा जो विषय जेव्हा येतो ना तेव्हा खरोखर शंभर टक्के जबाबदारी हे त्या इंजिनियर लोकांची असो तीही त्यांच्याशी चर्चा केली उंची वाढवण्यासंदर्भात त्यांनी त्वरित तो उपाययोजना करण्याचे मला सांगितलेले आहे आणि त्याच्यात देखील माझ्याकडून जे काही मदत लागेल मी त्यांना करणार आहे परंतु ती उंची वाढवण्याचं कारण हा सगळ्यात जास्त त्रास आमच्या माता भगिनींना होतो एका महिलाने मला तिथं सांगितलं गर्भवती महिला होती त्या ज्या वेळेस चढायचं होतं चढता येत नव्हतं आणि त्यावेळेस दोन पुरुषांनी तिला मदत केली परंतु हे सगळे प्रकार जे आहेत हे लज्जास्पद प्रकार आहेत असं कुठलंही काम कारण ही त्या डिपार्टमेंटची चुकी आहे ती रेल्वेची किंवा चुकी नाही त्या डिपार्टमेंटची आहे की काम करताना त्यांनी ती उंची व्यवस्थित ठेवली नाही त्यानंतर रिझर्वेशन खिडकीचा एक विषय मला सांगितला दोन खिडकी आहेत एक सकाळी आठ संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालू असतो एक खिडकी सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो त्या संदर्भात देखील अधिकाऱ्याची चर्चा केली त्याच्यावर त्यांनी त्वरित सांगितलं दुसरी खिडकी देखील आम्ही सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालू ठेवू अशा प्रकारचं त्यांनी इथं आश्वासन दिलेलं आहे आणि प्लॅटफॉर्मच्या बाजूला जो काही रस्ता आहे त्या रस्त्याची दुरावस्था आपण सगळ्यांनी पाहिली असेल अनेक प्रवासी अनेक स्थानिक लोक येतले तिथून ये जा करतात परंतु त्या रस्त्याच्या नादुरुस्तीमुळे खूप त्रास होतो ते देखील चर्चा केली त्याच्यात देखील त्यांनी त्वरित डागुजी करण्याचं त्यांनी सांगितलं का त्याचं ऑलरेडी रुंदीकरण होणार आहे आणि लवकरच त्याचं टेंडर देखील निघेल अशा प्रकारच्या परंतु त्या गोष्टीला शेवटी दीड ते दोन वर्ष लागतील म्हणून तोपर्यंत त्वरित डागदुजी करावी अशा प्रकारची मागणी मी निवेदनाद्वारे केलेली आहे आणि ते करण्याचं देखील त्यांनी इथं शब्द दिलेला आहे एकंदरीत जे जे काही विषय त्वरित सोडवण्यासारखे आहेत ते आपण त्वरित सोडू आपण सगळेजण पत्रकार खास करून मी पत्रकार बंधूंना नेहमी सांगतो मी निवडणुकीच्या अगोदर मी सांगितलं होतं कदाचित तुम्ही विसरले असेल की जी जी कामं होत नाही आता मी खासदार झालो तेव्हा कपिल पाटील होते तर मी तुम्हाला विचारलं होतं की तुम्ही कपिल पाटीलला किती वेळा प्रश्न विचार हो विचारा तो तुमचा अधिकार आहे तुमचा हक्क आहे मी जे जे बोलतोय मी नाही केलं तर हे तुम्ही मला विचारले तर तुमचा हक्क आहे अधिकार आहे आणि जेव्हा तुम्ही सतत विचारत राहाल ना तेव्हा आम्ही लोक ऍक्टिव्ह राहू आणि म्हणून या बाबतीत तुमचं खूप मोठं सहकार्य आम्हाला लागणार आहे प्रवासी संघटनेचं सहकार्य लागणार आहे आणि आपण सर्व मिळून कुठलाही एक नेता कुठलाही एक स्टाफ हे काम करू शकत नाही पण आपण सगळे मिळून हे सगळे प्रश्न सोडवू शकतो याचा मला विश्वास आहे मला दोन तासापासून तुम्ही या बदलावर प्लॅटफॉर्मवर आहात अनेक उपस्थित केले मात्र या प्लॅटफॉर्मवर फिरत असताना तुम्हाला एक मुद्दा का दिसला नाही मला कळत नाही कारण पावसाळा आहे

तुम्हाला बदला दिसेल काही जेही प्रश्न असेल आणि दोन ते तीन दिवस अगोदर माझा मेसेज देखील असेल व्हॉट्सअपवर सगळ्यात मी किती वाजता येणार आणि किती वाजेपर्यंत थांबणार प्रत्येक वेळेस आपणही मला भेटू शकता आणि मी त्यांना सांगितलंय की प्रत्येक पंधरा दिवसात मी येताना पहिले प्लॅटफॉर्म वर येत जाईन नंतर माझ्या ऑफिसमध्ये जात जाईल यावेळेस पुन्हा उद्घाटन होणार नाही होणारच नाही आणि ती त्या मागच्या खासदारांची सवयच होती फक्त निवडणूक आली बघा आज ते दहा वर्ष सत्तेत होते दहा वर्ष सत्तेत असल्यानंतर या मतदारसंघात अशक्य असत कुठलं काम असतं परंतु तुमची इच्छाशक्ती असा लावी तीन वर्ष केंद्रीय मंत्री झाल्यानंतर तुम्ही शेवटच्या क्षणाला अर्धवट उद्घाटन करता तुम्ही ज्या दिवशी खुर्चीवर बसलात चला दहा वर्ष सत्तेत असताना तुम्ही नाही केलं पण कमीत कमी तीन वर्षापूर्वी केंद्रीय मंत्री झाल्यानंतर ती प्रोसेजर केली असती हा किती दिवसाची प्रोसेजरचा विषय ना तुम्ही मला ही का वेळ येतो आपल्यावर आज मुरबाडसारख्या रेल्वेचं आहे पुन्हा एकदा तीन मार्च दोन हजार एकोणीस ला कबीर भटलाने उद्घाटन केलं की रेल्वे मंजूर झाली पुन्हा आता या निवडणुकीला पुन्हा सांगितलं की आता ती रेल्वे मंजूर झाली असं नाही हे खोटे आश्वासन देण्यापेक्षा प्रॅक्टिकली ते सगळे काय करू शकत होते परंतु त्यांची इच्छाशक्ती नव्हती आणि आपण सर्व त्यांना वेळोवेळी जाब विचारत नव्हतो म्हणून मी त्यांच्याऐवजी मी पण सांगतो तुम्हाला आता मी खासदार आहे प्रत्येक बाबतीत तुम्ही मला जाब विचारू शकता आणि विचारा कारण जे माझे कर्तव्य आहे ते मला करायलाच पाहिजे माझी कामं मी केली पाहिजे याबद्दल आता आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंना धन्यवाद देतोय होता की बदलापूर प्लॅटफॉर्मवर नाही आता जो ते बघूया बघा मी जोपर्यंत ते पाहत नाही मी स्वतः या अधिवेशनाच्या काळात हे सगळं पत्र व्यवहार करणार आहे आणि रेल्वे मंत्रालयाकडून ती माहिती घेणार आहे त्याच्यामुळे आपली भेट ही अधिवेशनानंतर होणार आहे तेव्हा या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला येतो you yeah.